नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. पाकणी येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा गेला पाण्याखाली. पाकणी येथील सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याची पातळी वाढत असल्या कारणाने नदी पात्रातील पाणी नागरी वस्त्यामध्ये शिरत आहे. त्यामुळे किमान 70 ते 80 कुटुंबाचे स्थलांतर करावे लागणार आहे. यापैकी सोमवार दिनांक 22/9/2025 सायंकाळी 8:30 पर्यंत किमान 40 ते 50 कुटुंबियाचे स्थलांतर पाकणी येथील श्री संत सयाजीराव बागडे महाराज आश्रमशाळा व श्री नरसिंह विद्यालय पाकणी या ठिकाणी करण्यात आले असून यावेळी पाकणी गावचे लोकनेते सरपंच बालाजी यलगुंडे व उपसरपंच विजय शिंदे यांच्यासह तरुण कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित कुटुंबांना मदत करताना दिसून आले. पाकणी येथील सीना नदी पात्रातील पाण्याची पातळी सातत्याने वाढत असल्याने या ठिकाणी उत्तर सोलापूरचे तहसीलदार, कोंडी मंडल अधिकारी स्वामी तसेच गाव कामगार तलाठी यांच्यासह उत्तर सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे हवालदार चंदन शिवे, हेड कॉन्स्टेबल बनकर, कोंडी बीटचे हवालदार कोंडक यांनी भेट दिली व नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन केले. पूरस्थितीवर उत्तर सोलापूरचे तहसीलदार, पोलीस प्रशासन यांच्यासह पाकणी गावचे लोकनियुक्त सरपंच बालाजी यलगुंडे, उपसरपंच विजय शिंदे, ज्ञानोबा साखरे, पांडुरंग बेलभंडारे, बाळासाहेब यलगुंडे यांच्यासह पाकणी गावचे युवक पूरग्रस्तांची मदत करीत आहेत. तर पाकणी गावचे पोलीस पाटील तुकाराम पाटील, महसूलचे कोतवाल दीपक चंदनशिवे, पाटबंधाऱ्याचे कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. पाकणी व परिसरातील पूरग्रस्त नागरिकांना सर्वतोपरी मदतीसाठी ग्रामपंचायत पाकणी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन लोकनियुक्त सरपंच बालाजी यलगुंडे यांनी केले आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.